आज सगळीकडेच गेट-टुगेदर मोठ्या प्रमाणात साजरे होत आहेत. शाळेतले मित्र, कॉलेजमधले मित्र एकत्र भेटून आपल्या कॉलेजमधल्या, शाळेतल्या जुन्या आठवणींना उजाळा देत आहेत. या गेट टुगेदरवर आधारितच माझी ही स्वरचित नवीन कविता गेट-टुगेदर सादर करतो. शाळेतल्या मित्रांची झाली 25 वर्षानंतर एकत्रित भेट. शाळेतल्या मित्रांची झाली 25 वर्षानंतर एकत्रित भेट. कुणी झालं इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक, तर कुणी सावकारी शेठ. झाल्या जाग्या आठवणी जुन्या, शाळेतली ती धमाल मस्ती. झाल्या जाग्या आठवणी जुन्या, शाळेतली ती धमाल मस्ती. आज मात्र करावी लागते रोज पैसा आणि वेळेसाठी कुस्ती. शाळेत असताना मिळून मिसळून नेहमीच एकत्र असायचो सगळे. शाळेत असताना मिळून मिसळून नेहमीच एकत्र असायचो सगळे. आता झाल्या वाटा निराळ्या, प्रत्येकाचे मार्ग वेगळे. तेव्हा मित्राबरोबर हसणं, मित्रावर रुसणं, मित्रासाठी आरे का रे. मित्राबरोबर हसणं, मित्रावर रुसणं, मित्रासाठी आरे का रे. आता नाही वेळ, माझी नोकरी, व्यवसाय, बायको, मुले, अरे संसारातच रमले सारे. शाळेतले ते दिवस ते हसण्या खेळण्याचे, डोक्याला नव्हता कुठलाच ताण. हसण्या खेळण्याचे दिवस ते, डोक्याला नव्हता कुठलाच ताण. आज मात्र ठेवावं लागतंय नोकरी, घर, कुटुंब सांभाळण्याच्या जबाबदारीचं भान. ना कुठली गोळी होती, ना कुठलं औषध, लागत ही नव्हती भूक तहान. ना कुठली गोळी होती, ना कुठलं औषध, लागत ही नव्हती भूक तहान. आज बीपी, शुगर, लठ्ठपणा, पित्त, रोज एका नव्या आजाराचं पान. जगण्याच्या या वाटेवर गेट टुगेदरचा थांबा असाच घेत राहूया. म्हणून म्हणतोय मित्रांनो, जगण्याच्या या वाटेवर गेट टुगेदरचा थांबा असाच घेत राहूया. कधी संपेल आयुष्य माहीत नाही, पण प्रवास तरी सुंदर करत जाऊया. पण प्रवास तरी सुंदर करत जाऊया. धन्यवाद.